तळोजा एमआयडीसीमध्ये भीषण अपघात, एकाचा मृत्यू, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. तळोजा एमआयडीसी येथील शिवजागृती हॉटेलसमोर सकाळी भीषण अपघात झाला. या अपघातात एका कारने रस्त्यावरून जाणाऱ्या दोघांना उडवले. या दुर्घटनेत एका व्यक्तीचा मृत्यू झाला असून दुसरा जखमी गंभीर अवस्थेत कामोठे येथील MGM हॉस्पिटलमध्ये दाखल आहे. प्राथमिक माहितीनुसार गाडीवरील नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचे समजते. अपघाताची माहिती मिळताच तळोजा पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले आणि पुढील तपास सुरू केला. अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून वाहन चालकाविरोधात पोलीस कारवाई करत आहेत. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.